नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना e-KYC 18 नोव्हेंबरपर्यंत करून घ्या अशा सूचना देण्यात आलेल्या होत्या. पण आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काही वेळापूर्वी एक पोस्ट केलेली आहे आणि त्या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-KYCची जी अंतिम मुदत होती, जी तारीख होती, ती आता 18 नोव्हेंबरवरून तारीख वाढवण्यात आलेली आहे. तर नवीन तारीख काय आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की विधवा महिला व घटस्फोटित महिला ज्यांचे वडील पती मृत्यू पावलेले आहेत त्यांच्यासाठी e-KYC कशी करायची याची माहिती त्यांनी या पोस्टमध्ये दिलेली आहे. तर नवीन तारीख कोणती आली ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसंच इंस्टाग्रामलाही फॉलो करायला विसरू नका. तर बघूया सविस्तर माहिती काय. बघू शकता आदिती तटकरे यांनी ही पोस्ट केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना e-KYC मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी e-KYC प्रक्रिया करावी अशा सूचना देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात राज्यातील आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना e-KYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही याची पूर्वकल्पना आहे. या अडचणीचे गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या e-KYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढविण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची e-KYC करावे व त्याचे पती अथवा वडील याचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा मान्य न्यायालयाने जे आदेश आहेत त्याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्य आणि अखंडता कायम राहणार. ज्या भगिनींनी अद्यापही e-KYC पूर्ण केली नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीत म्हणजेच 31 डिसेंबर ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे, तर याच्या पहिले त्यांनी आपली e-KYC प्रक्रिया ही पूर्ण करून घ्यायची आहे. तर बघू शकता 31 डिसेंबर आता ही नवीन तारीख देण्यात आलेली आहे आणि या तारखेच्या आत सर्व महिला भगिनींनी आपली e-KYC करायची आहे. ज्या विधवा आहेत, घटस्फोटित आहेत यांनी आपले जे कागदपत्र आहेत ते त्यांनी महिला व बालविकास विभागाकडे जमा करायचे आहेत. हे होतं छोटंसं पण महत्त्वपूर्ण अपडेट. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि काही अडचण असल्यास तेही विचारा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.